नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जी ट्रॅक्टरची टॉपलिंक असते तर ती आपल्याला प्रत्येक वेळेस सोडायची आणि जोडायची म्हणलं की जास्त त्रास होत असतो किंवा आपला जो वेळ आहे तर तो सुद्धा वेळसुद्धा जास्त आपला जात असतो. तर मित्रांनो, कंपनीची टॉपलिंक अडकवायला ते जुगाड देत असते, तर ते काय होते की काही दिवसानंतर ते तुटून जात असते. तर त्याच्यानंतरनं आपण त्याला काय जुगाड करायचे आहे तर ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात की आपण कशा प्रकारे हे तयार केलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण येथे आपल्याला या ओलामध्ये जे कंपनी आपल्याला जी तार असते तर ती तार आपल्याला देत असते, परंतु ती तार तुटून जाते. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एक अशा पद्धतीने आपण इथे एक दोरी बांधून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण आपली ही जी टॉप लिंक आहे तर आपण पाहू शकता की ही जी बाजू आहे ती याच्यामध्ये अडकून घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर ही अशा प्रकारे ही आपण इथे टॉप लिंक अडकू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला ही जी टॉप लिंक आहे ही अजून आतमध्ये लागत असेल तर त्याच्या ॲडजस्टनुसार आपण ही जी दोरी आहे तर ती कमी जास्त ॲडजस्ट आपण करू शकता. तर मित्रांनो, हे जे जुगाड आहे ते एक उत्तम अशा प्रकारचे जुगाड आहे. आपल्याला काही खर्च वगैरे काही करावा लागणार नाही, तार वगैरे अजिबात बांधण्याची आपल्याला काही गरज नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जुगाड जे आहे तर ते आपण करू शकता. आणि मित्रांनो, हे जे दिसायला सुद्धा जरा ॲक्टिव्ह वाटते, कारण की इतर काही बांधण्यापेक्षा हे दिसायला सुद्धा बरे वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या ज्या नोटिफिकेशन आहेत तर त्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.